हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ आरोप था पैशासाठी द्या पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागू यांना चौसष्ट चौतीस काहीतरी रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितलं मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची मग ते तसे डाव तुम्ही म्हणले ना मग प्रश्न विचारला ना तुम्ही त्यांचा माझा काही संपर्क नाही हा हा संपर्क नाही का तो संपर्क नाही ते त्यांच्या बोलण्यात हे शिडीयार घ्यायला पाहिजेत सरकार मुख्यमंत्री साहेबांनी यो लय गंभीर विषय हे आता फक्त ओबीसी जाळून गेला पाहायला लागला याच्या आधी जातीचाडून गेला पत होता आता ओबीसी जाळून गेलं पत होई तुम्ही असं केलं आणि ओबीसी तमक केलं म्हणून केलं तिथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तूही तो घाण वरतू नू विकृतपणा ओबीसीच्या गाळ्यात गुतून किंवा आरक्षणाचा विषयच ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत ती भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कुणाच्या जीवनावर उठू शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं किंवा बोलायचं हे त्यांच्या मोबाईलमध्ये

त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग ते आमच्या अंगावर घालणार गाडी हो प्रकार तू धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत काल तो म्हणणं ना हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना शिड्यार काढा काढा शिड्यार कोण कोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलंय ते पोरं आता अटक येत ते कुठं भेटले त्यावेषी मोबाईल कुठे होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे परळीत येत का मुंबईत आहेत का झालटा फाटायला येत का कुठं कुठं भेटलेत का लोकेशन हे आता माग पडू देणार नाही मी सुद्धा आणि तो मागा वैर नाही ना इतक्याला मुळावर उठायला भाषण ठीक आहे भाषणापुरतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषणं करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचना सामूहिक आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना तो अविश्वास कशावर आहे शिबीआय ब्रेन मॅपिंग आणि नार्कोटेस्ट मी तिन्हीला तयार आहे नार्को अर्थ काय आधी मी करतो बघ करतो का जातो जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवलाद आपलीनं ओरिजिनल एका बापाची क्षेत्र मराठीचा अवलाद कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचंय इतकं नीसत माय आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माया असला तर मी समोर जाऊन भांडण केलं मला जर करायचे असतील दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खूपच्या कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्या देत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचा शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचा ही आमची वृत्ती आहे घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तर वार अजिबात नाही काय असेल की समोरा समोर आणखीन तरी शान तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार कारण त्यांच्या आमच्या नाही कारणपासून ऐकू तुझा झालो त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागे सांगितलो त्याची आली आलती बाई चाडून पात्रा चाडून बिला पण वार नाही करत मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या चुलत बहिणीचं चुलत बहिणीच हे असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असतील त्यांना काही मोठ्या मनाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेले त्यामुळे बोलत कोणा कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडं नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होत त्याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल सा। तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळे कमीत कमी तुम्हाला सावध करायचं मी चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा, करा। पण मग इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहीत त्यातल्या एक जणाकडे तर आत्ती माहित आमच्याकडे आहेत मी तर म्हणतो परत होऊन दे ना मी का नाही म्हणतो का काय नाही म्हणतो का काही असू दे काही असू दे आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना व्हिडिओ बनवून आणणारे परदेश पर, पर राज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे तुम्ही पैशासाठी जाते उलटालात मग हे तर करतोच ना तू खोटं नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीड त्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झाला विषय पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या मग मी निशिरेस मला काहीच काढायचं नाही मला कोणी जवळच हे लांबच हे त्याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो तुम्ही एक मन साहेब एखाद्या जर ताटात घातलं ना जीव बी गेला तरी शत्रुत्व तिथं सोडायचं हे हे मराठींचे गोड बोल बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा असे नसते जवळ आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर लावला या मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व हे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणून हे आहे माझ्यावर कुटुंब तडावर लावलं मी सुद्धा लावलोय स्वतः आला हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असं आहे का माझा बांध फडाय म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेखाचं कल्याण व्हावं म्हणून हे हो। शत्रू आहेत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात म्हणण्यापुरत असत वैर हे भाषणात म्हणण्यापुरत असत अरे खरोखरच वैर हे शत्रू झाले द्यायला लागले डायरेक्ट ही हे साधी गोष्ट नाही वाटत एवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याचे सखोल जाण्याची गरज आहे आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामवलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळ्याला मी कशाला आव्हान केलं असत आता असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही होऊ दी दूध का दूध पाणी का पाणी चौदी सगळ्यात भारी येत म्हणते तीच जिथं हात फुटते सरकारची ती द नारको सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना तर तुम्हाला तुम्ही म्हणता ती शिक्षा बघायला मिळत आहे ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात आरक्षण मागते त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा राग राग एक महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो त्याला इथं जोडीतू काय त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचा लक्षात ठेव इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात फूल किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जरांगे संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाही तर त्याचं लगेच घातपात करून टाकायचं विषय हे पहिले वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठ राखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचं आता ओबीसी उडी तू काय तू चुका करणार आणि ओबीसी झाकिनार काय ओबीसी समाज मी झाकिनार का म्हणजे आम्ही तुम्हाला नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला का शत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर किंवा आता त्याच्यावरचं संकट टळून जाण्यासाठी किंवा ओबीसीला हात वाढायला लागलाय ओबीसी हे वागणार का आता कि हो धन्या मुंडे तुम्ही सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागं संदेश देणार का ओबीसी राज्याला मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय इथं त्यांनी महत््याचा कट रचलाय हा विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतोय म्हणून हे विषय माझा समाज मला मलाच काय एकटा पडून देणार आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार ह्याच समाजानं मला पोरगा मानलंय मराठा समाजानं मी त्यांना मायबाप म्हणलंय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेकर कुठे बघत नाही तेव्हा सहा कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आलो रुग्ण पडून देत त्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा शत्रू तो माझ्या अंगावर घेतोय आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात आता आणि ओबीसी ती खून करणारला कस काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही काय कर चल म्हणजे मला खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार आणि हे सत्ताधारी हे अजितदादा असे पळणार आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो काजी दादाला नाही पण तुम्हाला आता आजी दादा हे असले विकृत लोक हे संपाव लागते पर्याय नाही फडणवीस साहेबांना सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे आमच्या शिंदे सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना हे मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचा मागाला लागतो किंवा कोणत्या पक्षाचा आहे ना चा पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायचा मागाला लागतो आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि चितकिस्सा खोल जाऊ देणार फडवनीस साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्कोटेस्टचा आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच का काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्कोटेस्टच्या गृह मंत्रालय कोण केंद्रीय गृह मंत्रालय मंत्रालयाकडून किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयारी आहे तुम्ही नार्पेच्या परवानग्या देऊन टाक तयारी आपली लियाडियान ब्यात्रामान तुला काय आणायचं दान सगळ्यात भारी ना। ना नार्कोटिस्ट टेस्ट हे म्हणतात ना होऊ दे आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असेल काय द्या तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्कोटिस्ट टेस्ट करायची मग होऊ द्या मही तर होऊन द्या ना मही होऊन द्या चला मी जर काही केलं तो म्हणतात लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू नार्को